मित्रांनो नमस्कार. चोवीस जून आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाण जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट राहणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी होण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यामधील बहुतांश भागामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा बघायला मिळत आहे. कुठे पावसाचा जोर जास्त आहे तर कुठे कमी असणार आहे आणि मेघगर्जनेसह आणि विजांच्या कडकडाटासोबत हा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर बघूया कोणकोणते जिल्हे आहेत. तर सर्वात आधी बघूया पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर राहणार आहे म्हणजेच नंदुरबार, त्यानंतर नवापूर आहे, साक्री आहे, धुळे या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो शिरपूर, सेंधवा, त्यानंतर जळगाव या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे धुळे, मालेगाव, त्यानंतर पाचोरा, मनमाड, कन्नड या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पावसाचा जोर सारखाच राहणार नाही. मालेगाव, मनमाड, धुळे या दरम्यान पावसाचा जोर जरा कमी राहील, तर पाचोरा, कन्नड या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे या भागामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढलेला आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये जालना आहे, त्यानंतर पैठण आहे, श्रीरामपूर, वैजापूर आणि कन्नड या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर ऑरेंज अलर्ट हा पैठण ते छत्रपती संभाजीनगरचा जो भाग आहे म्हणजेच अंबड आहे, त्यानंतर काचूड आहे, पाचोड आहे, त्यानंतर पिपरी आहे, त्यानंतर पैठणचा उत्तरेकडचा परिसर या दरम्यानचा जो भाग आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर यामध्ये सैलू आहे, त्यानंतर माजलगाव, बीड, जामखेड, अहमदनगर या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. दक्षिणेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, पंढरपूर या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. काही भागामध्ये पावसाचा जोर जास्त देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. खास करून इंदापूर आणि पंढरपूरच्या दरम्यानचा जो परिसर राहणार आहे या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच नांदेड व वाघल्यापासून दक्षिणेकडे परळी आहे, अहमदपूर, त्यानंतर परभणी आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, त्यानंतर पेठ आहे, कैज आहे या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळत आहे आणि दक्षिणेकडे पावसाचा जोर हा कमी देखील आपल्याला होताना बघायला मिळणार आहे. त्यानंतर देगलूर, उदगीर, बिदार आणि बसव कल्याण या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर तुळजापूर, सोलापूर आहे, इंदी आहे, त्यानंतर जत आहे, वैजापूर या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील, खास करून जत आणि वैजापूरच्या दरम्यान. त्यानंतर जामखांडी आहे, रायबाग आहे, गोकाक आहे, त्यानंतर निपणी, सांगली, कोडोली या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर राहणार आहे म्हणजेच नाशिक आहे, त्यानंतर इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू आणि सिल्वासा या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. खास करून नाशिक, इगतपुरी, कल्याण व डोंबिवली, जुन्नर या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला देखील बघायला मिळू शकतो. त्यानंतर खोपोली, खेड, पुणे, त्यानंतर दौंड दरम्यानचा परिसर, गोरेगाव या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर सातारा, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर सोबतच कोडोली, कराड, विटा, सांगली आणि वडूज या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे म्हणजेच कोल्हापूरपासून दक्षिणेकडे राजापूर, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी विदर्भामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी जो अकोल्याचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच अकोला आहे, खामगाव आहे, चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिम, कारंजा या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर उत्तरेकडे म्हणजेच अमरावती, अकोट, अचलपूर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. सर्वदूरचा पावसाचा जोर सारखाच राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये म्हणजेच अकोट व अचलपूर दरम्यानच्या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर वाशिम आहे, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड, पांढरकवडा, हिंगोली या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. त्यानंतर चंद्रपूर, राजुरा, गडचिरोली, अहेरी आहे. त्यानंतर या परिसरामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा अंदाज या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर ताडोबा, उमरेड, नागपूर, भंडारा, घोटी, वारशिवनी, गोंदिया, त्यानंतर भंडा डोंगरगड आहे, आंबागड चौकी, देसाईगंज, कापसी हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर राहणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. म्हणजेच या भागामध्ये सर्वदूरचा पावसाचा अंदाज सारखाच राहणार नाही, ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हा अंदाज असणार आहे.
एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर उर्वरित भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हा होता दिनांक चोवीस जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.